आजच्या व्हिडिओमध्ये <clears throat> जी काही दृश्य आपण पाहिली आहेत ना, ती अजून काही महिन्यानंतर आपल्याला दिसणार नाही आहेत, कारण वाटंगी फाटा ते महागाव हा रस्ता रुंदीकरणामध्ये सिमेंटचा रस्ता होणार आहे. तुम्ही बघतायच की बऱ्याच झाडांवर नंबरिंग पण पडलेलं आहे. किती बरं झालं असतं ना, कमीत कमी एक तरी सॅम्पलचा रस्ता जिथं दुतर्फा मोठी झाडी आहेत ती झाडी पुढच्या पिढीला दाखवण्यासाठी कमीत कमी सॅम्पल म्हणून तरी ठेवता आला असता तर किती बरं झालं असतं. मी आत्ता जी शांतता अनुभवतीये, जी थंडी अनुभवतीये, ती तुमच्यापर्यंत पोचवता आली असती तर किती बरं झालं असतं. हा पिकणाऱ्या भातशेतीचा वास तुमच्यापर्यंत पोचवता आला असता तर किती बरं झालं असतं. हा पक्ष्यांचा निवारा एका ठिकाणी तरी राहिला असता तर, आणि किती बरं झालं असतं जे मराठवाडा, उत्तराखंड या भागातील लोक दुर्दैवाचे दशावतार अनुभवतायत हे थांबले असते तर. काहीच करू शकत नाही का आपण? या झाडांना वाचवून रस्ता होऊच शकत नाही का? कमीत कमी मोठी झाडं तरी वाचावीत.